मराठी भाषेसाठी शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे हे दोन दशकांनंतर एकत्र दिसून आले. शनिवारी मोठा मेळावा या मनोमिलनाचा पार पडला. यावेळी अफाट जनसागर या मेळाव्याला पाठिंबा देताना बघताना आलं. याच पार्श्वभूमीवर आता पुण्यात मनसे कार्यकर्ते आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून विजय उत्सव हा साजरा करण्यात येतोय. ढोल ताशांच्या पथका ढोल ताशांच्या आवाजात आणि एकमेकांना पेढे भरवत हा विजय उत्सव साजरा करण्यात येतोय. आता आपल्या सोबत दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते आहेत. सर, काय भावना आहे तुमची? दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले.
मुळामध्ये मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. केवळ मराठी हा विषय घेऊन ज्यावेळेस कळतंय की महाराष्ट्राची काय अवस्था होईल, आज प्रत्येक ठिकाणी मराठी माणसाला मागे खेचलं जातंय, उद्योगधंद्यामध्ये सगळ्यामध्ये असेल, तिथं केवळ महाराष्ट्राचे उद्योगधंदे घ्यायचे आणि गुजरातला पाठवायचे. हे कारण नेमकं नाम मात्र असं झालं की पहिलीच्या मुलांना सक्ती करायची भाषा तर खऱ्या अर्थानं षडयंत्र होतं असं राजसाहेबांनी परवा देखील सांगितलेलं आहे. आणि षडयंत्राच्या माध्यमातून आज हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेले, हिंदी भाषेचं नाव पुढे करायचं आणि मुंबई महाराष्ट्रापासून तोडायचं आहे, हे खऱ्या अर्थानं त्यांचा जो यं षडयंत्र होतं त्याला विरोध करण्यासाठी दोन्ही भाऊ एकत्र आलेले आहेत. आणि भविष्यामध्ये या महाराष्ट्रासाठी हे ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे काय होतंय त्याची प्रचिती परवा त्यांनी जी आर कॅन्सल करायला लागलेला आहे. म्हणजे अधिवेशन सुरू व्हायच्या आधी एक दिवस त्यांनी हा जी आर कॅन्सल केलाय. त्यामुळे त्यांनाही कळलं की जर दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर महाराष्ट्राची कायापालट शंभर टक्के होईल आणि मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी हे दोन्ही बंधू आज मैदानात उतरलेले आहेत आणि येणाऱ्या प्रत्येक मराठीवरती होणारा हल्ला हा दोन्ही बंधू परतून लावणार आहेत. आणि त्याच्याबरोबर आम्ही सर्वजण शिवसैनिक असतील, मनसैनिक असतील, आज खांद्याला खांदा लावून देखील आज आनंद उत्सव साजरा करतोय. आणि भविष्यात देखील मराठीवरती कोणी हल्ला करत असेल, राजसाहेबांनी पुन्हा एकदा सांगतो, एक म्हटलं की ऐकून घ्यायचं नाही, चापड कानाखाली ही बसलीच पाहिजे, पण आम्ही उठसूट चापड मारायला जाणार नाहीये. मराठीचा जो अपमान करेल त्याला नक्कीच चापड ही घ्या खावीच लागेल. आणि त्यांनी नंतर दोन दिवसांनी माफी मागितली, म्हणजे आधी चापड खायची नंतर माफी मागायची, त्यापेक्षा तुम्ही आधीच शाणे व्हा, म्हणजे गालावरती चापड बसणार नाही. त्यामुळे मराठीचा आदर हा तुम्ही सर्वांनी केलाच पाहिजे, त्यावर आम्ही तर करतोच आहोत. महाराष्ट्रात ही मराठी भाषा ही एकशे पाच हुतात्म्यांची खऱ्या अर्थाने त्यांना आहुती दिल्यानंतर हा महाराष्ट्राला मुंबई मिळालेली आहे आणि त्याचा कुठेही अवमान हे दोन्ही बंधू करणार नाहीत, किंबहुना महाराष्ट्रासाठी जीवाचं रान करतील आणि त्यांच्यावर आम्ही सर्व शिवसैनिक मनसैनिक हे एकत्रितपणे महाराष्ट्र मराठी माणसासाठी लढा देणार आहोत.
सत्तेसाठी एकत्र आल्याचं विरोधक आता टीका करतायत. महत्वाचं म्हणजे उद्धव ठाकरेंवर सुद्धा जोरदार जे आता महापालिकेचे इलेक्शन येत आहेत त्याच्यासाठी एकत्र आल्याची टीका होती.
सत्तेसाठी एकत्र आले आहेत हे जे म्हणणं आहे एकदम चुकीचं आहे. आता महाराष्ट्रात कुठली निवडणुका नाही आहेत आणि महाराष्ट्रात मराठी माणसांसाठी हे सरकार काय करत होतं हे संपूर्ण सगळ्यांनी बघितलेलं आहे. मराठी माणसाचं नाव घेऊन काही यांच्या सत्तेतले सहभागी आहेत, ते पण जय गुजरातची घोषणा देतात. त्यामुळं मराठी माणूस जो एकटवला आता आणि राजसाहेब आणि उद्धव साहेब हे एकत्र आल्यानंतर मराठी माणसाच्या भावना काय आहेत, तर आपण शनिवारी बघितलं की अखंड जनसागर तिथं आम्हाला उभं राहायला जागा नव्हती. आता मराठी माणूस एकटवल्यानंतर सत्तेची समीकरणं बदलणार आहेत हे ह्यांना माहिती आहे सत्ताधाऱ्यांना. त्यामुळे ते खोटे आरोप करून आमच्या सगळ्या ह्या परिस्थितीला कुठेतरी बगल देण्याचा प्रयत्न करत असतील, परंतु महाराष्ट्रात मराठी राहणारे, मराठी अस्मिता राहणारे, मराठी संस्कृतीसाठी आमचे जे दोन ठाकरे ब्रँड आहेत हे ठाकरे ब्रँडच भविष्यात महाराष्ट्रात चमत्कार घडवतील असा तमाम मराठी माणसांना विश्वास आहे. आणि मराठीची जी एकजूट झाली ती एकजूट यापूर्वी झाली होती का? यापूर्वी होती लोक एकत्र, परंतु आता जे एकत्र झालंय हे एक महाराष्ट्रातलं वेगळं समीकरण आहे आणि वेगळं गणित आहे. ते गणित येणाऱ्या काळात संपूर्ण महाराष्ट्रात असेल. मराठी माणसाची जी भावना आहे हे दोन बंधू एकत्र आल्यानंतर काहीतरी मराठी माणसासाठी जे अपेक्षित आहे ते अपेक्षित घडणार आहे, ते येणाऱ्या काळात सगळ्यांना दिसणार आहे.
सर, आता महानगरपालिकेचे इलेक्शन लवकरच लागतील, पण त्याच्या आधीच आता राज ठाकरेंनी कार्यकर्त्यांना सूचना दिल्यात की युतीबाबत कुठल्याही चर्चा किंवा विधान काही करू नका. मग येत्या इलेक्शनच्या काळात दोन्ही ठाकरे बंधू आपल्याला एकत्र दिसतील का? कार्यकर्त्यांची काय भावना आहे सर यावर?
युती करायची अथवा नाही करायची का निवडणूक एकत्रित लढायची हा सर्वस्वी या दोन्ही नेत्यांचा प्रश्न आहे आणि तो त्यांचा अधिकार आहे. आम्ही त्यात बोलणं हे गैर आहे, चुकीचं आहे. आमचा आजचा हा क्षण आहे तो आमच्यासाठी महत्वाचा आहे. दोघं एकत्र आले त्यामुळे अख्खी मराठी जनता एकत्र आली आणि महाराष्ट्राचे विषय ते मार्गी कसे लागतील ह्याकडे आमचं सगळ्यांचं लक्ष राहणार आहे. आज मराठी भाषेची ज्याप्रमाणे गळचेपी केली जात होती, महाराष्ट्राला कुठेतरी डावलल्या जात होतं, आज ह्या भूमीने अख्ख्या देशाचं प्रबोधन केलं, या भूमीने अख्ख्या देशाला दिशा दाखवलेली आहे इतिहासात. आणि आज त्याच भूमीवरती जर का अन्याय होत असेल तर इथली लोक एकवटणं आणि ती एकत्र येणं हे साहजिक आहे आणि ते कुठेतरी होणं गरजेचं होतं. आज या दोन्ही भावांच्या त्या माध्यमातून हे एकत्र आलेत, आम्हाला त्याचा आनंद आहे. आज मराठीतला अभिभा अभिजात भाषेचा दर्जा असूनही ही भाषा डावलल्या जाणं हे अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे आणि ते होताना कोणालाच बघवणार नाही. त्याच भावनेने आज एकत्र आले तर आम्ही आजचा क्षण हा महत्वाचा आणि तो आम्ही साजरा करतोय. पुढे जे होईल ते ते दोघं निर्णय घेतील, तो आमच्यावरती बंधनकारक आहे.
मग पुढे कार्यकर्त्यांचं पण मनोमिलन होईल का? काय वाटतं
आता दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकत्र एकत्र साजरा करतायत, ते इलेक्शनच्या वेळेस बघू ना, त्याला वेळ पहिले लावा तर खरं, कधी लावणार ते त्यांनी ठरवावं.
इलेक्शनच्या टाइम?
लावतील असं दिसत नाही. आता निवडणुका लावतील असं दिसत नाही.
आता आपण बघितलं की मराठी भाषेसाठी जसे ठाकरे बंधू एकत्र आले तसेच त्यांच्या पक्षाचे कार्यकर्तेही एकत्र आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.